काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं नांदेडमध्ये पहिली सभा घेत लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आघाडी घेतली आहे. आजच्या पहिल्या सभेला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, Chagan Bhujbal, धनंजय मुंडे अशा दिग्गज नेत्यांनी उपस्थित राहणं जोरदार शक्तिप्रदर्शन केलंय. या सभेत खऱ्या अर्थानं रंगत आणली ती Chagan Bhujbal यांच्या टोलेबाजीनं.
काँग्रेसच्या राज्यामध्ये खिशात पैसे घेऊन गेले तर पोतभर सामान येत होतं बरं का. आता खिसाभर पैसे दिले तर पिशवीत सामान येतं. आणि जर हे सरकार परत आलं तर पिशवीभर पैसे न्यावे लागतील आणि खिशात सामान आणावं लागल. हे पेट्रोल पेट्रोल म्हणतात ना, पेट्रोलचा भाव किती वाढतोच आहे. मोदी साहेबांच्या वयाच्या पलीकडे गेला तो भाव. लालकृष्ण अडवाणी साहेबांच्या वयाबरोबर तो भाव आलेला आहे आता पेट्रोलचा. आणि हे सरकार जर राहिलं तर ते MDH मसालेवाले काका आहे ना, त्यांच्या वयाच्या पलीकडे भाव जाईल. आणि एक दिवस असाही येईल की आजोबा नातवांना सांगतील.